जालना जिल्हा घनसावंगी तालुक्यातील मौजेवडी रायसगाव येथील रहिवाशी श्री लक्ष्मणराव सोनवणे हे दलित कुटुंबातील व्यक्तिमत्व. शिवलहू फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, कर्मवीर एकनाथ आव्हाड यांच्या विचारांचं वादळ, सामाजिक बांधिलकी जोपासून सर्व समाजातील लोकांसोबत आपल्या वागणुकीतून प्रेम निर्माण केले आहे. माजी आमदार विलासराव बापू खरात यांचे निकटवर्तीय व खंदे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. मागील चार दशकांपासून माजी आमदार व भाजपा लोकनेते विलास बापू खरात यांच्यासोबत राजकीय सामाजिक कार्य करत आलो हे विसरता येणार नाही. आजपर्यंत केलेल्या कामाची पावती व प्रामाणिक निष्ठावंत राहिल्यामुळे घनसावंगी तालुक्यातील गुरुपिंपरी पंचायत समिती अनुसूचित जाती आरक्षित झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीमधून माजी आमदार भाजपा लोकनेते विलास बापू खरात यांचे समर्थक लक्ष्मणराव सोनवणे यांचे चिरंजीव परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे भाजपा अनुसूचित जाती व जमाती घनसावंगी तालुका अध्यक्ष म्हणून आज रोजी कार्यरत आहे. भाजपा लोकप्रिय माजी आमदार लोकनेते विलासराव बापू खरात, भाजपा युवक नेतृत्व घनसावंगी व अंबड विश्वजित दादा खरात यांचे विश्वासू सचिव समर्थक परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांची ओळख आहे व गुरुपिंपरी पंचायत समिती अंतर्गत परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांचा चाहता वर्ग आहे. गुरुपिंपरी गण आरक्षित झाल्यापासून लोकांचे म्हणणे आहे, परमेश्वर सोनवणे आपण भाजपाकडून तिकिटांची मागणी करून आपणच एकमेव उमेदवार आम्हाला मान्य आहे. मा आद भाजपाचे नेते विलासराव बापू खरात व विश्वजित दादा खरात यांच्या निवासस्थानी भेट घेऊन उमेदवारीसाठी सकारात्मक चर्चा करण्यात आली. गुरुपिंपरी पंचायत समिती अनुसूचित जाती आरक्षित असल्यामुळे श्री परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांचा नावाची जोरदार चर्चा चालू आहे. गुरुपिंपरी पंचायत समिती सर्कलमध्ये लोकसमुदायांच्या गाठीभेटी घेणे चालू आहे, यामध्ये कुठलीच शंका नाही असे यावेळी त्यांनी सांगितले. इच्छुक परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे, गुरुपिंपरी पंचायत समिती. एस टी मराठी न्यूज महा.